इंडिया टाइम्स न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. 15 ऑगस्ट या देशाच्या 78व्या स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे शहराध्यक्ष सदामामा पाटील यांच्या प्रमुख नेतृत्वात ध्वजारोहण सोहळ्याचे आयोजन दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी सदामामा पाटील यांचे जनसंपर्क कार्यालय, मोतीराम पार्क येथे करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून कारगिल युद्ध लढणारे सेवानिवृत्त सैनिक दत्ताराम चव्हाण, संदीप चव्हाण, भानुदास पैसारे यांच्या हस्ते ध्वजसंचलन करीत राष्ट्रगीतासह राष्ट्रध्वजास मानवंदना देत ध्वजारोहण सोहळा संपन्न झाला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट शहराध्यक्ष सदामामा पाटील यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आयोजित सदर ध्वजारोहण सोहळ्याला माजी नगरसेवक सचिन पाटील, महिला शहराध्यक्ष पूनम शेलार, विधानसभा क्षेत्र अध्यक्ष गणेश गायकवाड, शहर कार्याध्यक्ष बळीराम सावेकाका, ओबीसी सेल अध्यक्ष विनोद शेलार, राजू सूर्यवंशी, अर्चना पितळे, इम्रान शेख, भालचंद्र पाटील, तसेच प्रमोद बोराडे, चेतन जाधव, व्यंकटेश मुदलियार, धम्मदीप बुद्धविहाराचे अध्यक्ष इंद्रपाल कांबळे, उपाध्यक्ष सुमंतई खोपडे, खजिनदार बाबासाहेब खोपडे असे व इतर अनेक मान्यवर तथा स्थानिक रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. 15 ऑगस्ट या स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्वांना लाडूचे देखील वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शीतल गोळपकर यांनी केले. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे शहराध्यक्ष सदामामा पाटील यांच्या हस्ते तब्बल शहरात 8 ठिकाणी ध्वजारोहण सोहळा संपन्न झाला. सदामामा पाटील यांनी सर्वांनाच 15 ऑगस्ट या देशाच्या 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या. Bureau report, India Times News.
प्रमाणे याही वर्षी त्या ठिकाणी साजरा एक.
खरं म्हणजे आज देशामध्ये 78वा स्वातंत्र्य दिवस साजरा होत असताना अंबरनाथमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी स्वतः अध्यक्ष म्हणून 8 ठिकाणी मी झेंडावंदन केलं. सर्वप्रथम माझा वार्ड जो आहे, वार्ड क्रमांक 43, महालक्ष्मी मंदिर या ठिकाणी ध्वजारोहण करण्यात आलं. त्यानंतर साईबाबा मंदिर महालक्ष्मी मंदिराच्या आसपासच आहे. त्यानंतर टेकडीवरती संतोषी माता मंदिर या ठिकाणी सुद्धा झेंडावंदन करण्यात आलं. त्याच्यानंतर मोतीराम पार्कला झेंडावंदन करण्यात आलं मध्यवर्ती कार्यालयात. त्याच्यानंतर पाठीमागं आमच्या बुद्धविहार आहे, त्या ठिकाणी सालाबादप्रमाणे झेंडावंदन करण्यात आलं. त्याच्यानंतर राधेगोविंदला करण्यात आलं. टोटल असं म्हणजे 8 ठिकाणी ध्वजारोहण करण्यात आलं आणि सर्वांना 78व्या या स्वातंत्र्य दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. पण खास करून आम्हाला या वर्षी असं जाणवलं का हे ध्वजारोहण करत असताना या विभागात ज्यांनी ज्यांनी बॉर्डरवर काम केले, मोठी मोठे पदं भूषवलेली आहेत, कारगिल युद्धामध्ये सहभागी झालेले स्वतंत्र सैनिक या ठिकाणी म्हणजे निवृत्त झाले तरी ते सुद्धा या ठिकाणी आमच्या नजरेत दिसले. त्यांनी एका स्वतंत्र सैनिकांनी तर असंच सांगितलं का मी आमच्या काळात ड्युटीवर असताना मी स्वतः त्या लढाईमध्ये कारगिलच्या सामील होतो. हे त्यांनी माहिती दिल्यानंतर एवढा आम्हाला आनंद वाटला खरोखर का आपल्या बॉर्डरवर आपले रखवालदार कोणतरी आहेत, त्यांचं या ठिकाणी आम्ही स्वागत केलं, सात्वन केलं आणि सर्वांना आजच्या दिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा दिल्या. हे करत असताना सालाबादप्रमाणे आम्ही झेंडावंदन झाला, प्रत्येक ठिकाणी लाडूचं वाटप करत असतो, त्यासुद्धा यावर्षी 8 ठिकाणी लाडूचं वाटपसुद्धा करण्यात आलं.